नमस्कार, JANMAT न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रमजीवी संघटना महाराष्ट्राच्या मार्गदर्शनाखाली ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आज प्रत्येक पंचायत समिती कार्यालय येथे आदिवासींचा बेमुदत निर्णायक आंदोलन सुरू आहे. तर अनेक मागण्या घेऊन हे आदिवासी पंचायत समितीसमोर अनेक गाऱ्हाणे मांडत आहेत. वन हक्क कायद्यातील कलम तीन दोन प्रमाणे जिल्ह्यात निर्णयाप्रमाणे गावठाण विस्तार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम आखण्यात यावा. तसेच प्रलंबित वन हक्क दाव्यांची अपीलता पूर्णता करून वनपट्टे देण्यात यावे. जलजीवनच्या मिशनच्या कामाची चौकशी करून भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच जिल्ह्यातील आदिवासी शासकीय आश्रमशाळेमध्ये वसतिगृहाची क्षमता वाढावी, तसेच सुविधा पुरवण्यात यावा. तसेच शासनाच्या धोरणाप्रमाणे हर घर नळ से जल देण्यात यावा व सप्तसूत्री कार्यक्रमांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये श्रमजीवी विवेकभाऊंच्या मार्गदर्शनाने आंदोलन करत आहे.
संघटनेचे संस्थापक प्रभावीपणे.